नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सरसे स्वागत आहे. चला मग मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आहे म्हणजे निसर्गामध्ये उगवणारी भाजी म्हणजे गायपाताची भाजी. ही आपण शोधायला जाणार आहे आणि बघू आपल्याला किती भाजी भेटते ते संपूर्ण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण जाऊया गायपाताची भाजी. हे बघा, आपण आता रस्त्याने निघालेले आणि आता आपण बघणार ते गायपाताचा भाजीचा बांबू असतोय तो आपण बघणार आहे कसा असतोय. आता रस्त्यानं तर आपण चालवले, आता आपल्याला ऊन गायला म्हणजे वेळच लागणार आहे, कारण ते जंगलामध्ये कुठे असं भेटते. पण चाललेले ऊन पण भरपूर झालेले, खाली बघूनच चालला आता, कारण कसे काही निघायची बारी तर आपली भाजी इथंच राहायची बारी. चला मग आपण जाऊ भाजी या करायला बघायला. तुम्ही पाहू शकता आप आपण आता चालत असताना आपल्याला बघा अशा प्रकारे चाव्याची भाजीचा पण आपल्याला वेळ भेटलेली आहे बघा. आणि याची पण खूप अशी छान भाजी ही आयुर्वेदिक पण असते बघा. अशा प्रकारे चावीची पण आपल्याला थोडीफार रस्त्यामध्ये भाजी भेटलेली आहे, आपण ती खुडून घेतलेली बघा. हे बघा आपल्याला याची गायपाताची भाजी आणायला जायची भरपूर असे हे बघा असे निसर्गामध्ये काही पण उगवले जाते. आणि बघा ही आहे शेवाळाची भाजी बघा, ही मित्रांनो ही शेवाळाची भाजी आहे. पण मग इथे शेवाळ आहे, पण ते आत्ता सध्या पाऊस भरपूर झाल्यामुळे ते शेवाळ शेवाळ निघून गेलेले त्याचा. आत्ता त्याला एक पा बघा पाला आलेले अशा प्रकारे. आणि आपण आता पुढे जाणार आहे भा भाजी आणायला याची गायपाताची. तुम्ही पाहू शकता आपण भरपूर असं फिरलो पण आपल्याला कुठं बा गायपात भेटलेलं नाही. आणि आता आपल्याला समोरच गायपाता दिसतं बांबू, म्हणजे असं बांबू आणि वर आलेलं असतं आणि त्याला असं फुटलेलं असतं. मी दाखवणार तुम्हाला. आपल्याला भरपूर असं फिरून फिरून आपण इथं भेटलेले, जास्त वेळ गेला त्याच्यामध्ये आपल्याला येऊन नकता नकता. हे बघा पाहू शकतात, हे बघा हे आहे गायपाताचा बांबू बघा, हे बघा. आणि हे गायपत आहे पूर्ण आणि याची भाजी बनवली जाते. या वरती दिसतं बघा, याची भाजी बनवली जाते. आणि हा बघा असं प्रकारे हे असतंय. आता तोडायचं कसं काय ते आपल्याला तोडावं लागेल. आणि इकडं पण एक आहे, त्या खालचा तोडू.
तीच तोडायचं तिकडलं खालचं.
हे जरा अडचणमध्ये जास्त अडचण असल्यामुळे आपल्याला तोडता येणार नाही. हे बघा,
ते मग काय घे, ते तोडून आण.
हे बघा शकता अशा प्रकारे उगवलेलं असतं पूर्ण असं.
ते याचं तुला काय करता येईल?
आणि इथे एक उगवलेले बघू, दोन्हीपैकी एक आपण तोडणार आहेत.
चल.
तुम्ही बघू शकता तेव्हा आपण आता तोडलेले झाड आणि आता आपण घरी घेऊन जाणार आहेत आणि मग तुम्हाला दाखवणार आहेत कशी भाजी बनवतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
तिच्या आतमध्ये याच्यात याची भाजी कर.
आता तोडून घेऊया. हे बघा आपण लागली एवढीच घ्यायची आपल्याला. हे बघा आपण एवढीच घेतली, बाकीचे नको आता. स्टॉप कर बरं आता हे मोठे लोक. हे बघा आपण आता भाजी आणलेली, आता आपण खुडायला सुरुवात केलेली. म्हणजे हे बघा अशा प्रकारे
अरे बघ माझं येडं डोकं कसं झालं, येडी का काय म्हणते?
हे बघा असं सोलून घ्यायचं आहे बघा. आणि आतला जे असतं आहे ना तो काढून टाकलेला आहे बघा. आणि आता आपण बनवताना तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता ते, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, आपण असं सोलून घ्यायचं हे बघा.
शिवाय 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 दाखव शिवाय.
आणि आतला जो दांड आहे ना हा काढून टाकल्यानंतर पूर्ण नेड्यामध्ये खो खो होते. हे बघा अशी पद्धत असते खोडायची बघा, असं पण खूप हे बघा. आणि एवढी अशी बरोबर आपण आणलेली शेतावरून सगळं आता बस लई झाली मोठी. ओके तुम्ही मित्रांनो बघू शकता आपली गायपाताची भाजी बघा. हे बघा आपण आता याच्यात शिजत टाकणार आहेत, म्हणजे शिजून घेणार आहेत. बघा ही बघा पाहू शकता आपण. हे बघा एवढी अशी आपण आता शि पाणी टाकून शिजवणार आहेत. चला मग शिजत शिजायला ठेवूया. तुम्ही बघू शकता आपण दोन तांबे आता पाणी टाकलेले आहे, आता आपण शिजायला ठेवणार आहेत.
बघू शकता आपण आता शि शिजायला लावलेली आणि पाच ते दहा मिनिटं आपण शिजून घेणार आहेत. आपण घेतलेले दोन कांदे आणि कांदा असा बारीक करून घ्यायचा. आपण बघा कांदा बारीक करून घेतलेले हो. आणि आता आपण भाजी आणणार आहे, शिजलेली असेल आता आपली भाजी. पाहू शकतात ही बघा भाजी. चला मग आता भाजी पिळून घेऊ आपण. हे बघा अशी अशा प्रकारे सगळी भाजी पिळून घ्यायची. आत्ता आपली भाजी पिळून झालेली आहे. आत्ता आपण कढईमध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपण मीठ घेतलेले, हे मीठ आहे, मीठ आणि हे बघा आपण मीठ लावून घेऊ आता सगळीकडे. अशा प्रकारे मीठ लावून घ्यायचा. हे बघा मीठ लावून झालेली, आता हळद टाकायची. हळद पण तशीच लावून घ्यायची. हे बघा, आपण हळद टाकलेली. आता मिरची, मिरची पण टाकायची आपल्याला. हे बघा, हे ही आहे मिरची. आता मिरची टाकली आपण आणि आपण आता गे गॅस पेटवणार आहेत. सगळीकडं अशा प्रकारे लावून घ्यायची. तुम्ही पाहू शकता, आत्ता आपण गॅस पेटवणार आहेत. तेलाची किटल्या एक बार एक बार तेलाची किटल्या फक्त. आपला कांदा टाकून झालेले. कांदा चांगला असा करपडून घ्यायचा. तर तेल डालायला लागतं, तेल टाकायचं. एक चम्मच आपण टाकले, दोन चम्मच टाकलेत आपण. आपली आता कांदा चांगला असं भाव या झालेली आणि आता आपण ही भाजी आपण टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, चांगली अशी झालेली आपली भाजी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे गायपाताची भाजी बनवली जाते. हे बघा, छान अशी झालेली आपली भाजी. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.